आज सकाळी भारतीय चित्रपटसृष्टीतून एक हृदयाला भिडणारी बातमी समोर आली. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेता, लाखोंच्या मनावर राज्य करणारे धर्मेंद्र यांचे निधन झाले आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला आणि सिनेसृष्टीतील एक सुवर्णयुग संपले. धर्मेंद्र नाव जरी उच्चारलं तरी डोळ्यासमोर उभे राहतात त्यांच्या ताकदीने भरलेले डोळे, हटके स्टाईल आणि दिलखुलास हसू. ही मॅन म्हणून ज्यांनी संपूर्ण देश जिंकला, अशा या महान कलाकाराने आज आपल्याला कायमचा निरोप दिला आहे. शोलेमधील वीरू, यादों की बारातमधील रोमॅन्टिक युवक, धरमवीरमधील ॲक्शन हिरो आणि सत्यम शिवम सुंदरमपासून चुपके चुपकेपर्यंत विविध भूमिका त्यांच्या नावावर आहेत. जवळपास 300हून अधिक चित्रपटांत त्यांनी अभिनय केला आणि प्रत्येक पिढीला आपल्या व्यक्तिमत्वाने भारावून टाकलं. मुंबईतील निवासस्थानी त्यांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून बिघडली होती. आज सकाळी त्यांच्या कुटुंबियांनी निधनाची माहिती दिल्यानंतर संपूर्ण देशात शोककळा पसरली. सोशल मीडियावर चाहत्यांनी, राजकीय नेत्यांनी, सहकलाकारांनी अश्रुभरल्या श्रद्धांजली वाहायला सुरुवात केली. पंतप्रधानांनी लिहिलं, धर्मेंद्र यांच्यासोबत एक संपूर्ण युग संपलं. अभिनेते सनी देओल आणि Boby Deol यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबियांनी सांगितलं की पुढील काही तासात अंत्यसंस्काराची प्रक्रिया पार पडणार आहे. धर्मेंद्र यांचा प्रवास म्हणजे भारतीय Cinema चा इतिहास. पंजाबमधील एका गावातील साधा तरुण आणि नंतर संपूर्ण देशाचा ही मॅन. त्यांच्या स्क्रीनवरील चमक आजही प्रेक्षकांच्या मनात कायम जिवंत आहे. आज भारताने फक्त एक अभिनेता गमावलेला नाही, तर एक संस्कृती, एक स्टाईल आणि एक काळ हरवला आहे. धर्मेंद्र, तुमच्या लाखो चाहत्यांच्या हृदयात तुम्ही सदैव जिवंत राहाल. ओम शांती.